अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत सहकार पॅनलचे निर्विवाद वर्चस्व सिद्ध झालेले आहे. तर दुसरीकडे धामणगाव रेल्वे तालुक्यातील सेवा सहकारी सोसायटी मतदारसंघातून कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्रीकांत गावंडे यांनी दणदणीत विजय मिळवलेला आहे. दुसरीकडे माजी आमदार जगताप यांनी आमची दिवाळी अंधारात जाईल असे म्हणणाऱ्यांना खुले चॅलेंज दिले आहे. 700 कोटीच्या गुंतवणूक प्रकरणाने अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक चांगलीच तापली होती. धामणगाव रेल्वे तालुक्यातील सेवा सोसायटी मतदारसंघात चुरस निर्माण झाली होती. अशा वातावरणात दोन्ही पॅनलकडून विजयाचे दावे व प्रतिदावे केले असले तरी आज झालेल्या मतमोजणीत धामणगाव रेल्वे तालुक्यातील सेवा सोसायटी मतदारसंघातून सहकार पॅनलचे श्रीकांत गावंडे यांना 22 मते तर विरोधी परिवर्तन पॅनलचे सुनील सिसोदे यांना 11 मते मिळालेली आहेत. या निवडणुकीतून कृषी उत्पन्न बाजार समितीचे श्रीकांत गावंडे यांनी 11 मतांची आघाडी घेत दणदणीत विजय प्राप्त केला आहे. त्यांच्या विजयाची वार्ता शहरात येताच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष रवीश बिरे, शहराध्यक्ष नितीन कानोजिया, यशवंत बोरकर, जिल्हा परिषदचे बांधकाम तथा शिक्षण सभापती सुरेश निमकर, जिल्हा परिषद सदस्या अनिता मेश्राम, वैशाली बोरकर, माजी सभापती पंकज वानखडे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या शेतकरी शेतमजुरांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपने ज्या ईडीच्या चौकशा आमच्या मागे लावल्या, खोट्या नाट्या शिड्या तयार केल्या आणि त्याच्या माध्यमातून मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तो संभ्रम मतदारांनी दूर केला आणि भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना, माजी आमदारांना, त्यांच्या सगळ्या बंडखोर बगलबच्चांना मतदारांनी चपराक दिलेली आहे. 500 कोटीच्या ठेवी असणारी बँक 2300 कोटी रुपयावर नेलेली आहे. आम्ही आमची दिवाळी बच्चू कडू नावाचे आमच्या आघाडीतले मंत्री म्हणतात दिवाळी आमची अंधारात होणार आहे. माझं चॅलेंज आहे बच्चू कडूंना, आम्ही जर एक पैसा खाल्ला असेल तर निश्चित ईडीच्या माध्यमातून नाही सीडीच्या माध्यमातून आम्ही जेलमध्ये जाऊ, पण आमच्या मतदारांनी मात्र आम्ही पैसे खाल्लेले नाही हे सिद्ध करून दाखवलं आहे. म्हणून मतदार बंधूंचे जाहीर आभार मी या निमित्तानं मानतो. आणि आमच्या बँकेमध्ये 2300 कोटी रुपयाच्या ठेवी असणाऱ्या शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, गोरगरिबांचे पैसे सुरक्षित आहेत एवढी ग्वाही देतो.
धामणगावात जी आता तालुक्याची निवडणूक झाली सेवा सहकारी मतदारसंघाची, त्यात मला 21 मतं असे भरभरून मतदारांनी मतं दिले. त्याबद्दल मी पहिले तर मतदारांचा आभारी आहे. आणि जे माझ्या विरोधात माननीय मंत्री, माननीय माझे माजी आमदारांचे श्री खोडके साहेब व भाजपा पूर्ण यांनी ताकद उभी केली, पण वीरेंद्र भाऊचा आशीर्वाद आणि त्यांचं जे प्रेम माझ्यावर होतं, त्याचप्रमाणे मतदाराचं जे प्रेम होतं, त्या भरोशावर मी एवढ्या मतांनी निवडून आलो. याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो.
Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.